या महत्वाचे दिवशी घरात भाकरी किंवा चपाती बनवू नये, नाहीतर लक्ष्मीचा होईल कोप. सनातन धर्मात प्रत्येक गोष्टीबाबत काही नियम केले आहेत. या नियमांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. अन्न हा मानवी जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. अशा स्थितीत आज आम्ही तुम्हाला चपाती या भाकरीचे काही नियम सांगणार आहोत. हे नियम जाणून घेणे आणि पाळणे खूप महत्त्वाचे आहे. दिवाळीत चपाती किंवा भाकरी बनवू नका. ज्योतिषशास्त्रानुसार दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर चपाती किंवा भाकरी बनवू नये. या दिवशी चपाती किंवा भाकरी बनवणे शुभ मानले जात नाही, कारण या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते. त्यामुळे लोकांनी आपल्या घरात विविध प्रकारचे पदार्थ बनवावेत. जे लोक असे करत नाहीत त्यांच्यावर देवी लक्ष्मीचा कोप होतो. शरद पौर्णिमेच्या दिवशी चपाती किंवा भाकरी नये. शरद पौर्णिमेचा दिवस देवी लक्ष्मीच्या पूजेला समर्पित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या शुभ दिवशी घरात कच्चे अन्न शिजवणे टाळावे. मान्यतेनुसार या प्रसंगी तांदळाची खीर बनवावी आणि तीच प्रसाद म्हणून खावी. तसेच या दिवशी विविध प्रकारचे पदार्थ बनवावेत. असे केल्याने घरात शुभफळ प्राप्त होते. शीतला अष्टमीच्या दिवशी चपाती किंवा भाकरी बनवू नये. शीतला अष्टमीच्या दिवशी आई शीतलाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी आईला शिळे अन्न अर्पण केले जाते. तसेच घरातील सर्वांनी हाच प्रसाद ग्रहण करावा. या दिवशी ताजे अन्न आणि चपाती किंवा भाकरी करणे पूर्णपणे टाळावे. यामुळे शीतला आईचा विशेष आशीर्वाद मिळतो. नागपंचमीच्या दिवशी चपाती किंवा भाकरी बनवू नये. धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीच्या चपाती किंवा भाकरी बनवू नये, कारण तव्याला नागाचा फणा मानला जातो. या दिवशी चपाती किंवा भाकरी बनवल्यास नागदेवता कोपतात. तसेच कुटुंबातील सदस्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो.